नमस्कार श्रोतेहो, 15 मे ते 14 जून या कालखंडामध्ये मीन राशीचं मासिक राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, मीन राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या समस्या हळूहळू डोकं वर काढतील. वातरोग, मनाची उदासीनता या गोष्टी तुम्हाला जाणवतील. कुटुंबियांच्या सोबत राहाल, पण तुमचे मन मात्र दुसरीकडे जाईल. चिंता सतावेल. शुक्र भ्रमणामुळे थोडासा हलकेपणा तुमच्या स्वभावामध्ये जाणवेल. स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात काही वाटप प्रश्नांची तड लागेल. तात्पुरते पैशाचे प्रश्न जर काही असतील तर ते सुटतील. अडकलेली कामे मार्गी या कालखंडामध्ये लागतील. आपल्यावर अन्याय होतोय ही भावना याच कालखंडामध्ये काहीशी वाढीस लागेल. तरीसुद्धा बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. घरात काही मंगलकार्य ठरतील. तुमच्या तृतीय स्थानामध्ये होणारी अमावस्या यामुळे प्रवासाचे बेत फसतील. भावंडांशी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. भावंडांच्याकडून दुःख मिळेल. मनाने तुम्ही जरासं स्ट्रॉंग व्हावं लागेल. बरेच दिवस लांबलेले महत्त्वाची कामे, पत्रव्यवहार या कालखंडामध्ये पूर्ण होईल. व्यापारी लोकांनी शेअर मार्केट, कमोडिटी मार्केट, वायदे बाजार यावर फारसं गुंतवणूक करू नये. नुकसान होण्याची शक्यता जास्त राहील. संतती, मुले यांच्या आरोग्यासाठी तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. याच कालखंडामध्ये आध्यात्मिक चिंतन वाढेल. ग्रंथवाचन, देवदर्शन कराल. गुरु उपासना मनाला अधिक ताकद देऊन जाईल. मनस्वास्थ्य मिळवण्याकडे तुमचा कल राहील आणि त्या माध्यमातून तुम्ही मनशांती मिळवाल. शुभम भवतु.